कपिल मुनी आश्रमात आपले हरिभक्त पारायण महाराजजी यांचं मी मनापासून अकोला पूर्व मतदारसंघातून स्वागत करतो. ईश्वराचरणी नतमस्तकी होतो. दीन दलित दुबळे समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर गेलेली जी आपली मंडळी होती शेतकरी, त्यांच्या जीवनात काही ना काही आशेचे उत्साहाचे क्षण यावे याच्यासाठी आपण मागच्या 10 वर्षात झटून राहिलो. धर्मसत्ता आणि राज्यसत्ता एकत्र आली पाहिजे असं भारतीय जनता पक्षाचंही मत आहे आणि आमच्या हरिभक्त पारायण यांचंही मत आहे की राजसत्ता लाडक्या बहिणींच्या मदतीनं महाराष्ट्रात आली आणि म्हणून मग आपण हे जे मंदिर आहे याच्या सुविधा जोपर्यंत आपण चांगल्या करणार नाही तोपर्यंत आपल्या पंचक्रोशीतले तर 4 गावं 8 गाव लोक येतील, पण शहरात राहणारा, दुसऱ्या जिल्ह्यात राहणारा, दूर गावात राहणारा माणूस जोपर्यंत सुविधा निर्माण होणार नाही तोपर्यंत येणार नाही. आणि या वास्तूचं, या परिसराची भव्यता जी आहे ते जोपर्यंत कोणी पाहत नाही तोपर्यंत त्याला समजत नाही. आणि म्हणून मग आपण त्या दृष्टीनं 1 कोटी रुपये दिले. तर या तुमच्या वळद आणि कपिलेश्वरच्या मंडळीचा फार आग्रह होता. आमच्या राजूभाऊ बेले, आमचा अनिल गावंडे यांचा पाठपुरावा होता. ते सँक्शनही झालं, ते काम सुरू करून राहिलो. आणि अकोट तालुक्यातून, अमरावती जिल्ह्यातून लोक आले पाहिजे म्हणून आपण निंबोरा ते दोनवळा 10 कोटी, दोनवळा एकलारा अजून 10 कोटी, एकलारा कपिलेश्वर अजून 5 कोटी, कपिलेश्वर वळद 5 कोटी, वळद कट्यार परत 5 कोटी, असे जवळपास 50 कोटी आणून त्या रस्त्याचं काम सुरू केलं. कधी वेळ भेटला तर तुम्ही जाऊन या. हे जर झालं तर अकोट, देवरी, शेगाव असा जो परिसर आहे ते लोक त्या रस्त्याने येतील, आपल्या गावापर्यंत येतील. आणि इकडून जर काही लोकांना अमरावती जिल्ह्यात दर्यापूरला जायचं असेल तर आपल्याला म्हैसांगचा पूल पार पाडावा लागेल. आणि या रस्त्याने जर तुम्ही गेले आतून तर दोन वेळाला गेले की दोन वेळाला आपण 50 कोटीचा पूल बांधलेला आहे, 70% काम पूर्ण झालं. तिथूनही आपण जाऊ. हे करण्यामागं एकच कारण होतं, हे म्हणणं फार सोपी आहे, गावात राहा, शेतीवर प्रेम करा, शेतीनिष्ठ शेतकरी व्हा, म्हणणं फारच सोपी आहे. आता मी गावात राहणारा माणूस म्हणून मला माहीत आहे, परिस्थिती अशी होती 10 वर्षाआधी की खरंच बिमार पडला माणूस किंवा साप चावला, हार्ट अटॅक आला ना, तर तो मेले मरेपर्यंत पोहोचत नाही दवाखान्यात.
तर एक नुकसान झालं फक्त या रस्ते झाल्यामुळे. गावात राहणारा तलाठी, ग्रामसेवक आणि मास्तर तिघही अपडाऊन करायला लागले, कारण की 20 मिनिटातच पोहोचतात. ते एक समजा नुकसान झालं, पण लोकांच्या सुविधा झाल्या. कडधान्य आणि फळधान्य पेरणं पिकवणं लोकांना बंद केलं होतं, कारण की डोक्यावर कोण त्या शेंगा आणा मुगाच्या, कोण येत ते झंझटी करावं. आणि म्हणून आपण शेतरस्त्याचं पुढचे जे 5 वर्ष आहेत हे प्रत्येक गावातले सर्व शेतरस्ते करण्याचा संकल्प आपण घेतलेला आहे, ते आपण पूर्ण करून घेऊ. आणि त्या माध्यमातून कुठतरी आत्महत्याग्रस्त म्हणून जो विदर्भ ओळखला जाते, आत्महत्या होण्याचं सगळ्यात मोठं कारण असं आहे की कापूस खाता येत नाही, सोयाबीन खाता येत नाही, त्याचे पैसे येतात पण खायला काही नसते घरी. आणि म्हणून जेव्हा हे पिकं येतील तेव्हा काही घरचं का अन्न खायला भेटेल, याच्यातून कुटार तयार होईल. आणि या माध्यमातून हे ज्या आता गावरानी ज्वाऱ्या आल्या, रब्बीच्या ज्वाऱ्या आल्या, या माध्यमातून पशुखाद्य तयार होईल. पशुखाद्य तयार झालं तर म्हैशीन गाई लोकं ठेवतील, दूध दुभत्याचे पैसे येतील. आज 15 लाख लिटर दूध हे बाहेरच्या नगर जिल्ह्यातून येऊन राहिलं आपल्या जिल्ह्यात, हे बंद होईल. अशा अनेक गोष्टी बोलत बसलो तर एक तास लागेल, परंतु हे जे चक्र मागच्या 15-20 वर्षात उलटं फिरलं, त्याच्यातून आपल्याला तर वाटतंय आपल्या घरी मोटरसायकल आल्या, परंतु आपण मागं चाललो की पुढं चाललो हे समजून राहिलं. आणि काही लोक म्हणतात राज्यकर्त्यानं किंवा शासनानं दुर्लक्ष केलं. अरे माझं तर म्हणणं दुर्लक्ष नाही, अरे लक्षच नाही दिलं. लक्ष दिलं तर दुर्लक्ष होईल ना, लक्षच नाही दिलं दुर्लक्ष तर लय मोठी गोष्ट आहे. परंतु आता त्या 10 वर्षाच्या काळात आपण या सर्व गोष्टी करू. दूध दुभत्याच्या माध्यमातून घरात पौष्टिक अन्नही होईल, 2 पैसे घरातही येतील. आज अशी परिस्थिती, माझी डेअरी मी बंद केली. माझ्या मोठ्या भावांना थोडंसं पॅरलीसारखं झालं. अरे भाऊ, दुसऱ्याच्या वावरात चारलं तरच ते पुरते म्हशी ढोलं. स्वतःच्या भरोशावर जर स्वतःचा चारा विकत घेऊन जर करतो म्हटलं तर घाटाचा धंदा आहे. सौ के साठ बना बाप का नाम चलाव. परंतु आता जर हे जर असे पिकं यायला लागले तर बऱ्यापैकी कुटार वगैरे उपलब्ध होईल. खूप काही गोष्टी करण्यासारख्या होत्या त्या आपण मागच्या 10 वर्षात केल्या. लोकांनी खूप प्रेम केलं. पश्चिम विदर्भात फार मोजके बोटावर मोजण्यासारखे आमदाराचे 50,000पेक्षा जास्ती मतांना निवडून आले. म्हणून आपल्या गावकऱ्यांचे, पंचक्रोशीतल्या लोकांचे आभार मी महाराजांसमोर याही सभेत कबूलच करतो. तुमचे खूप आभार आणि उपकार झालेले आहेत, तिसऱ्यांदा निवडून दिलं. आता मात्र मागच्या पुढच्या 10 वर्षात जसे कामं झाले त्याच्यापेक्षाही गती घेऊन सत्ता आपली 100% आली आहे, गतिमान कामं करू आणि सामान्य माणसांना आधार देणार, तहसील, ग्रामपंचायत, कलेक्टर ऑफिस, पोलीस स्टेशन आधार देणाऱ्या संस्था आपण पुढे आणू एवढंच या ठिकाणी आश्वासित करतो. आज रोजी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. इळा पिळा आता टळलेली आहे, बळीचे राज्य आलेलं आहे आता. आणि काही चिंता करायचं काम नाही. सोयाबीनची खरेदी थांबणार होती, त्याचे 31 जानेवारीपर्यंत मुदत वाढवली, त्याचा लक्षांकी वाढवतो. शेवटचा दाना बाकी अशापर्यंत 100% सोयाबीन विकत घेऊ हे आश्वासन देतो. आज रोजी आपले दोन्ही सरपंच कराळे भाऊ.